वर्ग 9 क. आज संविधान दिन, त्याविषयीची मी थोडी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. 26 नोव्हेंबर हा भारतात संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. संविधान सभेची पहिली सभा ही 9 डिसेंबर 1946 रोजी पार पडली. संविधान सभेत सुमारे 299 सदस्य असून डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे सदस्य होते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली व संविधान सभेच्या निर्मितीसाठी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. मसुदा समितीने सादर केलेला मसुदा हा 1949 रोजी भारताने स्वीकारला व तो दिवस हा संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. संविधानाबाबत जनजागृती व्हावी आणि संविधानाविषयी नागरिकांमध्ये आदर निर्माण व्हावा, तसेच हक्क आणि कर्तव्य याची जाणीव व्हावी यासाठी 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. तेव्हा आपल्या भारताला स्वतःचे संविधान नव्हते. संविधानाशिवाय देश चालवता येणार नाही म्हणून संविधानाशिवाय देश चालवता येणार नाही म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना अब्दुल कलाम आझाद हे नेते या बैठकीचे प्रमुख होते. तर डॉक्टर भीमराव आंबेडकर हे राज्यघटनेचे अध्यक्ष होते. म्हणून त्यांना आपण राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतो. धन्यवाद.